भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने सामाजिक न्याय विभागाच्या वतीने घर घर संविधान उपक्रम राज्यात राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारी 2025 रोजी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात येणार आहे. तसंच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी भारतीय संविधानाबद्दल माहिती देणारे कार्यक्रम व संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाटप पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत सर्वच आस्थापनांमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात येणार आहे. भारतीय राज्यघटनेबाबत जागरूकता तसंच संविधानाची मूल्ये शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच नागरिकांपर्यंत पोहोचावीत यासाठी आता राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व सर्व प्रकारचे व्यावसायिक, बिगर व्यावसायिक महाविद्यालय, शैक्षणिक संकुल, शासकीय तसंच ग्रामीण व नागरिक स्वराज्य संस्था, महाराष्ट्र विधान परिषद, विधानसभा अशा सर्व ठिकाणी घर घर संविधान हा उपक्रम राबवण्यात येत आहे. 26 नोव्हेंबर 2024 संविधान दिवस पाहून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये विविध स्पर्धांचे व्याख्यान, रॅली व संविधान जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन राज्यभरात करण्यात आलं आहे, अशी माहिती सामाजिक न्याय विभागाने दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.